नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कसं आहे, अतिसार झाला झाल्यामुळं सुरुवातीला अतिसार दोन वेळा झाला ठीक आहे, तर शरीरातलं आपल्या पाणी कमी झाल्यामुळं आपल्याला विकनेसपणा जास्त येतो. मला एक वनस्पतीचा शोध लागला आहे, त्याचं नाव आहे रानतीळ. तर हे अर्ध्या तासात कसं काम करतं ते तुम्हाला दाखवणार आहे. ही वनस्पती जी घेतलेली आहे त्याची बारीक जरा तुकडे करून मी फक्त पाण्यात बुडवून काढणार आहे आणि मी फक्त पाण्यात बुडवणार आहे. ही कसं तार धरते बघा, तुम्हाला व्यवस्थित दिसेल बघा. बघा हातसुद्धा माझा चिकट झालेला आहे. हे बघा, आपल्या रोजच्या दगदगीच्या जीवनामध्ये पाणी बदल झाल्यामुळे किंवा हवामानाबरोबर आपल्याला अतिसार किंवा पोट झाडणे किंवा जास्त जुलाब होणे हे परिणाम होतात. त्यामुळे पेशंटचं हालसुद्धा बरंच होतं आणि त्याच्यामुळे डॉक्टरकडे जाणं, तिथे सलाईन लावून घेणं, हा जो खर्च बराचसा खर्च वाढतो. त्यासाठी आपण एका वनस्पतीची म्हणजे रान वनस्पती आहे त्याची आपण माहिती घेणार आहे. कसं आहे, अतिसार झाला झाल्यामुळं सुरुवातीला अतिसार दोन वेळा झाला ठीक आहे, जुलाब झाले ठीक आहे, पोट चांगलं साफ राहतं. त्याच्यापेक्षा जर जास्ती अतिसार झाला, शरीरातलं आपल्या पाणी कमी झाल्यामुळं आपल्याला विकनेसपणा जास्त येतो, त्यामुळे ॲडमिट करावं लागतं आणि जास्ती खर्च होतो आणि पेशंटचा हाल होणार ही वेगळीच गोष्ट आहे. तर कसं आहे, मला एक वनस्पतीचा शोध लागला आहे, त्याचं नाव आहे रानतीळ. रानतीळ ही सहजासहजी सापडत नाही, कारण ती माळ रानावर असल्यामुळे सरासरी सापडत नाही आणि निसर्गानं आपल्याला भरपूर काय दिलेलं असतं, आपल्याला शोधायला पाहिजे. तुम्हाला मी रानतीळ कसलाही दाखवतो. तेव्हा मित्रांनो, माळावर हे असं लाल कलरचं फुल असणारं वेल आहे. हे बघा, ह्याचं बुडका इथं आहे. आपली बाकीची जे तीळ असतं आपलं त्याच्यासारखे फक्त याला बोंड लागतात. हे पहा, इथं बोंड आहेत.
हे पहा, बरोबर आपल्या तिळासारखंच असतं, यात तीळसुद्धा असतं. तर याचा उपयोग होतो अतिसार था थांबवण्यासाठी. माझ्या मते अर्धा पाऊण तासाच्या आत अतिसार आपला थांबला जातो. याचा तर तुम्हाला डेमोच दाखवणार आहे अतिसार कसा थांबला जातो. हे पहा, हे वनस्पतीच कसं आहे, उन्हाळ्यात या वनस्पती इथून कांड्या सगळ्या गळून जातात आणि फक्त बुडका तसाच राहतो आणि पुढल्या पावसाळ्यात ही वनस्पती इथंच उगवली जाते. शक्यतो कसं आहे, जरी बी पडले तरी पक्षी याला खाऊन जातात, त्यामुळे ही वनस्पती जास्तीत जास्त लुप्त होण्याच्या मार्गावर आहे. तुम्हाला डेमो दाखवतो, अतिसार जर झाला तर ही कसं घ्यायचं आहे. चला मी ह्याचे थोड्या काड्या काढून घेतो. हे बघा, हे मी काड्या घेतलेल्या आहेत. आता शेजारी तिथे एक तळा आहे, आपण त्या तळ्याकडे जाऊया. मित्रांनो, इथून पुढले सुद्धा जेवढे व्हिडिओ माझी तयार होतील त्याचे मी डेमो सकट दाखवणार आहे. आता ही रानतीळ आहे, तर हे अर्ध्या तासात कसं काम करतं ते तुम्हाला दाखवणार आहे. ही वनस्पती जी घेतलेली आहे त्याची बारीक जरा तुकडे करून मी फक्त पाण्यात बुडवून काढणार आहे. तर काय होईल ते तुम्ही प्रत्यक्षात बघा, म्हणजे अतिसार किती स्पीडनं रोखला जातो हे तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, मी पानं जरा वरबडून घेतलेत किंवा याचा जरा थोडा चुरा करतो आणि मी फक्त पाण्यात बुडवणार आहे. तुम्ही प्रत्यक्षातच बघायचं, हा डेमो असणार आहे.
मित्रांनो, ही वनस्पती कशी काम करते ही डेमो सकट तुम्हाला दाखवण्यामुळे तुमच्या लक्षात येईल ही वनस्पती किती फास्ट काम करते. ही वनस्पती सहजासहजी मिळणार नाही. जरी दिसली, समजा तुम्ही कुठं बाहेर टुरिस्टला गेला, काय झाला, तर तुम्ही माळ दिसलं तर थोडं थांबा, गाडी साईडला लावा, एक अर्धा किलोमीटर फिरून या. जर तुम्हाला लाल कलरचं फुलाचं जर एक झुडूप दिसलं तर ती घेऊन या. आता ही जी मी बुडवून आणले, माझ्यामध्ये पाच मिनिटात ह्यातून एक ही बघा, ही किती चिकट झालंय बघा. आणि थोडं पाण्यात बुडवूया आपण. ही कसं तार धरते बघा, तुम्हाला व्यवस्थित दिसेल बघा. हे पहा, ही किती स्पीडनं तार धराले बघा. हे बघा, हा पाला आपल्या शरीरात अतिसार झाल्यानंतर जर आपण घेतला तो कसं घ्यायचा आहे, पाला वरबडून घ्यायचा आणि किंवा न, समजा वल्ला पाला जर असला तर तुम्ही वरबडून घ्या आणि बारीक तुकडे करून अर्ध्या कप ताकात टाकायचं, हलवायचं आणि लगेच प्यायचं. ह्याला जर वेळ लावला माझ्यामते एक दोन तीन मिनटाच्या नंतर तुम्ही प्यायला तर तुम्ही पिऊ शकणार नाही, कारण ती इतकं जेल सिस्टीम तयार होती. आणि अतिसारमध्ये कसं असतं, आपल्या शरीरात पाणीच राहत नाही, त्याच्यामुळं आपल्या जे शरीरात पाणी राहिलं आहे थोडं, त्याला जेल स्वरूपात ती घट्ट करून ठेवतो आणि हे पचायला फार हलकं असतं. त्यामुळं जेवढा अतिसार, संडास, जुलाब काय आहे माझ्यामते अर्ध्या तासात क्लिअर बंद होईल आणि शरीर तुमचं स्वस्थ व्हायला चालू होईल. आता जी साठवणूक जरी करायची झाली तर तुम्ही करू शकता. आता मी जशा काड्या काढून घेतल्या त्या काड्या काढून घ्या आणि एका कपड्यामध्ये गुंडाळून कुठंतरी बांधून ठेवा, म्हणजे आपल्याला उन्हाळ्यातसुद्धा ह्याचा वापर करता येईल. बघा, हातसुद्धा माझा चिकट झालेला आहे, हे बघा. तर तुम्ही हा हे जे रानतीळ आहे त्याला तिळवणसुद्धा म्हणतात. हे तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि जर मिळालं तर उपलब्ध करून आपल्याजवळ शिल्लक ठेवा, म्हणजे आपल्याला कुठल्याही प्रकारचा अतिसार झाला तर आपल्याला त्याचा फायदा होईल, डॉक्टरकडे जायला लागणार नाही आणि क्लिअर ता त्रासच बंद होईल. आणि साठवून ठेवलेला असतो आपण पाला, त्याचा चुरा करायचा. सर्वसाधारण अर्धा चमचा पाला चुरा करून व्हावा. फक्त ताकात नाही घ्या, कारण ताकसुद्धा पचनासाठी हलका असतं आणि अतिसारामुळं पोटाची पूर्ण सिस्टम बिघडलेली असते. ताक आणि ह्यो पाला असं दोन्ही जर तुम्ही घेतलात तर तुमचा अतिसार माझ्या मते अर्धा तासात क्लिअर होऊन जाईल. तर मंडळी, इथून पुढं प्रत्येक औषधाचे डेमो सकट मी दाखवणार आहे. तर तुम्ही मी शेतकरी चॅनलला फॉलो आणि लाईक लाईक करायला अजिबात विसरू नका. नमस्कार मित्रांनो.